कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन में. मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशरथ अचर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. सीतायनाच्या कालच्या भागात आपण बरंच काही शिकलोत. आता पुढचा भाग बघूया. इथे दोन्ही मुलं आपल्या आईबद्दल बोलतात आहे आणि आईला एक प्रश्नही विचारतात आहे. आई, तू या सगळ्या गोष्टी कशा गं जाणतेस? कधी माता अरुंधतींना भेटते, कधी आणखीन अहल्या ऋषींना भेटते, गार्गे ऋषींना भेटते, कितीतरी ऋषींना भेटते. कसं का तुला एवढं जमतं, कसं कळतं? त्यावर माता म्हणते की मी आकाशात जाते ना, तारकांना भेटते आणि त्याच्यामुळे मला समजतं काय कुठे काय सुरू आहे ते. पण तू तारकांच्या जगात कशी जातेस आई? तिथे तर जमीन नाही. तर माता म्हणतात की त्याला जमिनीची गरज नाही.
फक्त तुम्ही तुमचं मन, तुमचं हृदय उघडलं की तुम्हाला तिथून प्रवास करता येतो तो या नक्षत्रांच्या राज्यात कसाही आणि कुठेही तुम्ही जाऊ शकता. आणि तिथे काय सुरू आहे, तिथे काय असायला हवं, ते सगळं व्यवस्थित आहे ना, याची काळजीही घेता येते. मुलांना आपल्या आईचं महत्त्व हळूहळू समजतं की आपली आई केवढी मोठी आहे. आणि एक दिवस लव कुशला म्हणत असतो की आपण या गुरुकुलात राहतो, अनेक ऋषीपुत्रांकडून खूप काही शिकत असतो, पण आपली आई काहीतरी वेगळी आहे, तिच्यात विलक्षण एक मोठी योग्यता आहे जी बाकीच्यांमध्ये नाही. त्याच्यावर कुश म्हणतो की आपली आई ना एक महान ऋषी आणि त्याहीपेक्षा महान आहे, जी शब्दात तिची व्याख्याच करता येत नाही. तिच्याकडून जे आपण शिकतो तिथे या परिसरातून कुणाचकडून आपल्याला तशा गोष्टी अवगत होत नाहीत. या गोष्टींचा संदर्भ ते देतच असतात आणि तितक्यात माता सीता हळूच त्यांच्याजवळ जातात. आई, आज एक गोष्ट सांग ना. कुठली रे बाबा? गौतम ऋषींची आणि ऋषी अहिल्याची. कुठे ऋषी अहल्या असाही उच्चार केला जातो आणि अहिल्या असाही केला जातो. तर मुलं इथे गौतम ऋषींबद्दल जेव्हा विचारणा करतात तेव्हा मातेच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. अरे, तुम्ही इतकी मोठी झालेत का की ही गोष्ट मी तुम्हाला सांगू? हो हो, आम्हाला याबद्दल बरंच कळलंय. काही ऋषीपुत्रांनी सांगितलं आम्हाला की ऋषी अहिल्यानी गौतम ऋषींचा विश्वासघात केलाय. आम्हाला ते सगळं जाणून घ्यायचंय. आता तर मातेच्या डोळ्यात धारा लागल्या. माता हुंदका देत देत आपल्या डोळ्यातले पाणी पुसू लागले, टिपू लागले. माते, काय झालं? आम्ही अशी कुठली चूक केली? अरे तुम्ही नाही रे, पण ही गोष्ट सांगताना मला फार अवघडते. जसं मातेला अवघडत होतं तसाच मातेचा हा संदेश देताना आपल्यालाही मला ही गोष्ट अवघडते. अगदी आपण जर बघितलं तर कुणालाच यापासून मुक्तता झाली नाही. प्रत्येक स्त्रीवर कुठले ना कुठले लांछन लावण्यात आले. अगदी कुणाचंही म्हणजे राजकीय पक्षात नाव घ्या, अगदी महान व्यक्तींचं किंवा सामाजिक आणि आर्थिक सगळ्याच क्षेत्रात काम करणाऱ्या असो वा सर्वसामान्य स्त्री असो, प्रत्येक स्त्रीवर हे लांछन लावण्यात आलंय जे अहिल्या ऋषींवर लावलं. आपण कोणीच त्याच्यातनं वगळल्या गेलो नाहीये. म्हणून आज ही गोष्ट सांगताना थोडं माझ्या भावना समजून घ्याव्या.
मास्टर्स, माता सीता त्यांना विचारायला लागली, काय रे गोष्ट ऐकली तुम्ही? मुलांनी सांगितले, म्हणजे ऋषींचा मातेने कसा विश्वासघात केला आणि ती सगळं कथानक जे आपण सगळ्यांनी ऐकलं आहे ते सगळं कथानक त्याच्यात सांगण्यासारखं पुन्हा काहीच नाही की इंद्राने गौतम ऋषींचा वेशभूषा करून तो आला आणि गौतम ऋषी जेव्हा तपस्या करून आले तेव्हा त्यांनी बघितलं आणि इंद्राला त्यांनी शाप दिला आणि म्हटलं की तू मला फसवलंस. असो मास्टर्स, हे कथानक आपण सगळ्यांनी ऐकलंय, पण खरं काय, नेमकं खरं काय झालं? रामायणातून आपण हेच ऐकलं आणि आपण आपल्या मुलांना हेच कथानक सांगतोय की अहिल्याने आपल्या ऋषी गौतम ऋषींना कसं फसवलं ते. असो, आज खरं काय ते जाणून घेणार आहोत. इथे मुलं म्हणाली, तुला कसं ग खरं माहिती? त्याच्यावर त्या म्हणाल्या की अरे, ऋषी गौतमांचा मुलगा आमचं घरी पौराहित्य करायचा आणि त्याला मी ही गोष्ट विचारली होती. तो खूप दुःखी दुःखी असायचा, सतत असा विषण्ण मनस्थितीत असायचा, विमनस्क मनस्थितीत असायचा आणि मी त्याला जेव्हा विचारलं तेव्हा तो नुसता असा हरवल्यासारखा बघायचा. मला खूपदा वाटायचं की त्याचं दुःख दूर करावं, त्याच्या ज्या भावना आहेत त्या भावना, दुखऱ्या भावना, ती सल, ते काळीज जे त्याचं कुरतडतंय त्याला ते विचारावं, ते हलकं करावं आणि दुःख दूर झालं की तो मोकळा होईल. पण तो कधीच आपलं दुःख सांगत नसे. मग मी पिताजींना म्हणजे जनक आजोबांना तुमच्या विचारलं, त्यांनीही मला नकार दिला की नाही ग, मलाही काही कळत नाहीये, योग्य वेळ आली की समजेल. एकदा गौतम ऋषी भेटले होते, त्यांना सुद्धा मी विचारलं, पण त्यांनीही नकारच दिला. आणि मग सरळ मी इंद्राच्या राज्यात गेले. इंद्राच्या राज्यात जाऊन त्याच्या समोर उभे राहिले तेव्हा माझ्या डोळ्यातनं पाणी झरत होतं. मी त्यांना विचारलं, तुम्ही अहिल्याला फसवलं? मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्याच्यावर इंद्राने जे कथानक सांगितलं ते मी तुमच्या समोर सांगते आहे आणि हीच गोष्ट सत्य आहे. सीता मातेनं ती गोष्ट सांगितली जी इंद्रानं तिला सगळं सांगितली होती. इंद्रानं सांगितलं की त्या दिवशी नेमकं काय झालं. आम्ही देवदेवता ऋषी कुठल्या स्तरावर आहेत याची परीक्षा नेहमीच घेत असतो आणि ही परीक्षा घेण्यासाठी मी ऋषी अहिल्याच्या कुटीमध्ये गेलो होतो. तर ऋषी अहिल्याच्या कुटीत मी जेव्हा गेलो तेव्हा मी गौतम ऋषींची वेशभूषा करून गेलो आणि त्याच क्षणी त्या मला म्हणाल्या की इंद्रा, तू माझ्या नवऱ्याच्या वेशभूषात आला?
आणि त्यांनी मला ओळखलं. आम्ही बोलत असतानाच गौतम ऋषी तिथे आले आणि गौतम ऋषी बघून मला चिडले आणि ते शाप देणार तितक्यात माता अहिल्या माझ्या आणि त्यांच्यामध्ये उभ्या राहिल्या. गौतम ऋषी इतके चिडले होते, इतके संशयी होते, इतके क्रोधित होते की त्यांनी तो शाप दिला, पण तो शाप झेलला हा अहिल्यानी. कारण ऋषी अहिल्याला माहिती होता हा जो शाप देणार आहे, हा जर इंद्राला दिला तर या सृष्टीची वाताहत होईल आणि एक विपरीत परिणाम या विश्वाला भोगावा लागेल आणि तो शाप मीच स्वीकारायला हवा. आणि माता अहिल्याला तो शाप मिळाला. मी जेव्हा खरी वास्तविक परिस्थिती गौतम ऋषींना सांगितली तेव्हा त्यांना समजलं की नेमकं काय झालं. आणि आता तर ऋषी अहिल्यासमोर दोन पर्याय मी ठेवले होते. एक तर स्वर्गात तू माझ्यासोबत चल, अन्यथा हे जे म्हणतात आहे की तू शिळेसारखी पडून राहा, तर तसं तुला भोगावं लागेल. तुझ्या हातात दोन पर्याय, पर्याय निवडण्याचं काम मात्र तुझं आहे. त्याच्यावर माता अहिल्या म्हणाल्या की मी माझ्या नवऱ्यावर प्रेम करते, माझा त्यांच्यावर विश्वास आहे आणि मला माहिती आहे की आज त्यांना माझी गरज आहे. आणि त्या क्षणी ऋषी अहिल्यानी त्यांना जो शाप मिळाला होता तो भोगायचं ठरवलं. मी स्वर्गात निघून आलो. ही गोष्ट जेव्हा लव आणि कुश ऐकत होते तेव्हा दोघांच्याही डोळ्यातनं धारा व्हायला लागल्या. माते, असं झालं? हो बेटा, असंच झालंय. तू काय शिकलास लव? माते, अगं मी खूप काही शिकलो. नेमकं काय? इथे प्रेम होतं ते अहिल्येचं, विश्वास होता तो अहिल्येचा, पण ऋषींचं प्रेम किंवा ऋषींचा विश्वास इथे नव्हता आई. हो बेटा, तू बरोबर सांगतोयस. फक्त अहिल्येनंच प्रेम आणि विश्वास जपला, पण ऋषींनी तो जपला नाही. कुश, तुला रे काय अवगत झालं? आई, मी विचार करतोय तर ऋषी अहिल्येचा, की तिनं तर आपल्या नवऱ्यासाठी तो शाप भोगला, खरं तर ती स्वर्गात जाऊ शकली असती, पण ती तिथेच निपचित पडून राहिली रे आणि ती तिथून हलली नाही. पण ऋषी मात्र तपस्येसाठी अरण्यात निघून गेले. ऋषींना हे शोभलं नाही ग आई. त्यांनी आपल्या पत्नीची काय मनस्थिती आहे, तिची काय परिस्थिती आहे ती जराही जाणून घेतली नाही.
कुठेतरी एक चित्रपट, कुठेतरी काही गोष्टी आपल्याही डोळ्यासमोर येत असतील. अनेक भगिनींच्या, अनेक मातांच्या आयुष्यात असे प्रसंग येतात की त्यांना बरं नाहीये, त्या कणतात आहे, नवरा पाठ फिरवतो आणि झोपून जातो ढाराढूर. एक शब्दही घरातला मुलगाही विचारत नाही वा नवराही विचारत नाही. अशीच परिस्थिती. ही तर छोटीशी गोष्ट आहे. इथे तर माता निपचित पडल्या आहेत एका शिळेसारख्या, आणि ऋषी मात्र तपस्या करायला दूर अरण्यात निघून गेले, कुठल्याही भावनांचा विचार न करता. तेव्हा मात्र माता म्हणाल्या की प्रेम, विश्वास या सगळ्या गोष्टींवर श्रद्धा असते. आधी प्रेम असलं पाहिजे, मग विश्वास असला पाहिजे, मग श्रद्धा निर्माण होते आणि मगच त्यातूनच तपस्या निर्माण होते. ऋषींनी तपस्या तर केली अरण्यात जाऊन, पण त्यांच्या हृदयात प्रेमही नव्हतं आणि विश्वासही नव्हता. होता तो फक्त संशय, आणि त्यांचा संशयानेच त्यांना खाल्लं. हो आई, तू बरोबर बोलतेस. याचं जे बीज होतं ते क्रोधात त्याचं निर्माण झालं, त्याचं रूपांतर झालं. म्हणजेच अविश्वासाचं रूपांतर क्रोधामध्ये. हो, केवढं मोठं रे तत्वज्ञान तू सांगतोयस छोट्या छोट्या गोष्टीतून. तिघांच्याही डोळ्यातनं पाणी यायला लागलं. आणि नंतर पुढे काय झालं आई? अरे तुम्हाला माहिती आहे ना रे तुम्हाला पुढे काय झालं? हो, पिताश्रींनी पुढे अहिल्या ऋषींची भेट घेतली ना? हो, वेळ आल्यावर प्रभू श्रीराम इथं आलेत. त्यांनी अहिल्या मातेच्या पायाला हात लावला, त्यांनी डोकं ठेवलं. तिथे न्याय निवाड्याचा प्रसंगच नव्हता, तिथे न्याय निवाड्याचा हेतूही नव्हता. केवळ त्यांना अहिल्याच्या हृदयातील प्रेम जागृत करायचं होतं. माता अहिल्याला त्या कोशातून सोडवायचं होतं. माता अहिल्याची या जगाला, या विश्वाला गरज होती, कारण हे विश्व तिच्यासाठी झुरत होतं. हे विश्व तिची वाट बघत होतं की ती कधी उठते आणि ती कधी आमच्यावर पुन्हा प्रेम करते. कारण हे जर प्रेम नसतं तर हे विश्व कोळजून गेलं असतं, हे विश्व कोमेजून गेलं असतं. आणि त्यासाठी गरज होती ती माता अहिल्याला च्या चरणांना नमस्कार करण्याची. आणि जसं श्री रामाने तिच्या पायावर डोकं ठेवलं, तिला नमस्कार केला, त्याच क्षणी त्या चेतन अवस्थेमध्ये आल्या.
आणि इथे ऋषींना, गौतम ऋषींच्या हृदयात त्यांनी प्रेम आणि विश्वास उत्पन्न केला. साधनेनं काही होत नाही, आधी प्रेम असायला हवं. केवढा मोठा एक संदेश इथे माता आपल्याला देतात आहे. अनेक जण म्हणतात मी तपस्या करतो, मी साधना करतो, पण जर तुमच्या हृदयातच प्रेम नसेल, आपल्या हृदयातच प्रेम नाही आणि आपण साधना करते, ध्यान करते म्हटलं, आपल्याला हाकच कोणाची प्रेमाची ऐकू आली नाही तर त्याला काहीच अर्थ नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते प्रेम. आणि म्हणूनच संत कबीर म्हणतात ना, पोथी पढी पढी जग मुआ, पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम का पढी वही पंडित होय. चला तर मग मास्टर्स, आपणही आपल्या हृदयातलं प्रेम जागृत करूया. खरं तर खूपदा वाटतं की अनेक गोष्टी तुमच्याशी पहिलेच बोलाव्या, पण असं वाटतं एक ऋषी समजायलाच आपल्याला अवघड जातात, पुन्हा दुसरा ऋषी, पुन्हा तिसरा किस्सा, पुन्हा चौथं, मग ते नुसतंच एक तत्वज्ञान मला असं वाटतं नको, आपण जावं आपल्या कासवाच्या गतीनं हळूहळू, काय घाई आहे. एक एक ऋषी समजायलाही खूप कठीण जातं मास्टर्स, आणि ते अवगत व्हायला आणि हृदयापर्यंत भिडायला त्या भावना फार कठीण जातं, कधी कधी क्लेशदायी जातं. जेव्हा अहिल्या ऋषींची गोष्ट आपण ऐकतो तेव्हा असं वाटतं आपल्यापेक्षा ही माता वेगळी नाहीच, किती भोगलं हिने, किती भोगवटे होते. असो मास्टर्स, अंगठे दाखवा, बरोबर ना? Thank you very much. Masters, कुणाला बोलायचे का? 2 मिनटं थांबते. बोला ताई.
हा, नमस्कार ताई. तुम्ही आता जे सांगितलीत आजची गोष्ट ती इतकी अप्रतिम, म्हणजे अगदी तुम्ही जे आता बोललात की हळूहळू कासव गतीने जाऊन आपल्याला सगळ्यांच्या हृदयापर्यंत भिडायला पाहिजे, तर तुम्ही दररोजच तुमचं ज्ञान हे एवढं कूर्मगतीने जाते तेच चांगलं आहे आम्हाला. त्याच्यामुळे ते आमच्या सखोल अगदी अंतर्मनात उतरतंय आणि आमच्यावर म्हणजे पगडा त्याच्या त्या गोष्टींचा अगदी एकदाच ऐकून सुद्धा आम्हाला तुम्ही जे म्हणाला आमच्या हृदयाला भिडून जातं. तर तुम्ही कूर्मगतीने जावा, ससाच्या गतीने नको जाऊ, अशी माझी विनंती आहे. <laughs>
धन्यवाद, धन्यवाद. Thank you very much.
ताई, गद्रे ताईंना बोलायचं.
हा गद्रे ताई.
याच्यातून अजून एक अशी पण एक गोष्ट शिकली, म्हणजे अहिल्या ऋषी आणि यांच्या ह्याच्यातून की कुठल्याही म्हणजे प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवला नाही पाहिजे. त्याच्या मागचं काय घडलं आहे हे जाणून घेतलं पाहिजे. त्याच्याशिवाय जे आपण म्हणतो ना, जे दिसतं तसं नसतं, कधी कधी त्याच्या मागचं सत्य वेगळं पण असतं. हे पण एक आपण त्याच्यातून नक्कीच शिकलं गेलं.
बरोबर.
खरी गोष्ट आहे. अच्छा मास्टर्स, मी रजा मागते. धन्यवाद. जय श्रीराम.